नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वयंपोषी आणि परपोषी यामधील फरक पाहणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऑटोट्रॉपिक आणि हेटेरोट्रॉपिक यामधील फरक पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया स्वयंपोषी आणि परपोषी यामधील फरक. स्वयंपोषीमधील मुद्दा क्रमांक एक, जे सजीव स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात त्यांना स्वयंपोषी असे म्हणतात. म्हणजेच the organism which produces their own food are called as autotrophs. परपोषीमधील मुद्दा क्रमांक एक, जे सजीव स्वतःचे अन्न स्वतः तयार न करता दुसरीकडून आपले अन्न मिळवतात त्यांना परपोषी असे म्हणतात. म्हणजेच the organism which does not produces their own food, depends on other for food are called as heterotrophs. स्वयंपोषीमधील मुद्दा क्रमांक दोन, स्वयंपोषी स्वतःचे अन्न स्वतः प्रकाशसंश्लेषण क्रियेद्वारे तयार करतात. म्हणजेच autotroph produces their own food by means of photosynthesis process. परपोषीमधील मुद्दा क्रमांक दोन, परपोषी स्वतःचे अन्न इतरांकडून मिळवतात. म्हणजेच heterotroph does not produces their own food. स्वयंपोषीमधील मुद्दा क्रमांक तीन, स्वयंपोषींना उत्पादक असे सुद्धा म्हणतात. Autotrophs are also called as producers. परपोषीमधील मुद्दा क्रमांक तीन, परपोषींना भक्षक असे सुद्धा म्हणतात. मित्रांनो, सामान्यपणे भक्षक तीन प्रकारचे असतात: प्राथमिक भक्षक, दुय्यम भक्षक आणि तृतीय भक्षक म्हणजेच सर्वोच्च भक्षक. Heterotrophs are also called as consumers. There are three types of consumers: primary consumers, secondary consumers and tertiary consumers.
स्वयंपोषीमधील मुद्दा क्रमांक चार, अन्न साखळीत स्वयंपोषी प्राथमिक स्तरावर असतात, म्हणजेच autotrophs are at primary level in food chain. परपोषीमधील मुद्दा क्रमांक चार, अन्न साखळीत परपोषी दुय्यम किंवा तृतीय स्तरावर असतात, म्हणजेच heterotrophs are at secondary or tertiary level in food chain. स्वयंपोषीमधील मुद्दा क्रमांक पाच, सामान्यपणे सर्व वनस्पती व नीलहरित शैवालांचा समावेश स्वयंपोषीमध्ये होतो, म्हणजेच all green plants and blue green algae are autotrophs. परपोषीमधील मुद्दा क्रमांक पाच, सामान्यपणे सर्व प्राणी, कीटक, जीवाणू, विषाणू यांचा समावेश परपोषीमध्ये होतो, म्हणजेच all animals, microbes, bacteria are heterotrophs. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, एन डबल एम एस परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.